हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणीनं भरपूर असं टेन्शनमध्ये मित्र आहे. असं वाटतंय उडून जावं का पळत जावं, कसं जावं असं झालंय. माझा जीव निमा इकडं निमा तिकडं. आता तुम्ही तर बघतायच काय कुठले कुठला आपला विषय काय आहे, आईच्या दवाखान्याचा व विषय आहे, तिचं बघायचं चालू आहे. तर तिला हॉस्पिटलमध्ये न्यायचं, ती करायचं, परत ज्याला तिच्या डोक्यात सूज आहे ही आहे मित्रांनो, ती आहे पुढं आपल्या म्हणजे समधीची का आहे ती कशी आहे डिप्रेशनमध्ये आहे ती. आणि डिप्रेशनमध्ये आहे ती म्हणल्यानंतर विषय काय झाला आहे आता आपल्या पूनमच्या इकडे झालेले आहे ती थोडी म्हणजे भांडणं झालेली आहे ती, म्हणजे थोडी म्हणायची आता लागच राहिलेला नाही, कारण की मैंदुळी पायरी ओलांडली गेली मित्रांनो. मैंदुळी पायरी ओलांडायची झाली म्हणजे काय ती आता भरपूर वेळा आमच्या कानावर येत होतं, पण जाऊ द्या मरू द्या जाऊ द्या मरू द्या, तीच गोष्टी आपण समजवत आलेलो आहे. कारण की तिथं जरी गेलो तरी आपण काय आपण त्यांच्या घरी राहायला जात नव्हतो, कसं काय आपण किती जरी केलं तरी पाहुणा आहे.
तिथल्याच भांड्यातली भाकरी जा
त्यानंतर मी पण त्यांना बोलत होतो, सर्व गोष्टी बोलत होतो, शेअर करीत होतो. कसं आहे मी माझी कधी चुकी धरली नव्हती, म्हणजे आमची म्हणजे आम्ही चुकी आमचेच आहे असे धरायचो सारखं. म्हणजे एवढं बोलून चालून जर अजून तीच पुढे यायचं म्हणल्यानंतर मित्रांनो काय होतं या, पण ज्याच्या मनगटात आहे ती कमवू शकतं या, आणि ज्याच्यात नाही ती जळायची काय गरज आहे, आणि जळून जळून जळायचं कुठवर, कशामुळं जळायचं. मला एवढं फक्त म्हणायचं आहे मित्रांनो की आज जे आहे ना त्यांनी कारण त्यांच्या त्यांच्या नशिबाने आहे आणि त्यांनी बी त्यासाठी लय कस्ता काढलेला आहे त्या, कारण की आपल्या डोळ्यासमोर बी झालेला आहे, घडलेला आहे, बघितलेला आहे.
त्यांच्या त्यांच्या नशिबाने त्यांना मिळालेलं आहे. आला पैसा.
आला पिष्टा त्यांना एका एका टायमाला अन्न नव्हतं तेव्हा ह्यांनी आणून दिलं का त्यांना? हा, आणि भरपूर असा अत्याचार तिनं म्हणजे तिच्या वाद झालेला आहे, कारण की एकटी बघून अत्याचार केलेला आहे तर त्यांनी. कारण की मी समजा व्हिडिओ बघितलेला आहे मग अशी मी पण तुम्हाला सांगतो, आपल्या इथं काय पाण्याची म्हणजे सोय नाही म्हणल्यानंतर पाणी नव्हतं, तर पिंकीनं मला पाणी आणायला लावलं होतं दोन तीन खेपा. तर पाणी आणलं आणि पाणी आणल्यानंतर परत त्याला गावात गेलो, गावात गेल्यानंतर गावातनं परत माघारी येऊन दोन मिनटं आईपाशी बसलो होतो, तेवढ्यात मोबाईलला लिंक पडली. लिंक पडल्यानंतर ते मी व्हिडिओ थोडासा पाहिला आईपाशी, म्हणजे आईला पण काय मी टेन्शन दिलं नाही, आईला काय सांगितलेलं नाही. तर भांडणाचा विषय काय झाला काय नाही आता ही काय आपल्याला एवढं सांगता यायचं नाही, पण मी फोन केल्यानंतर विषय असा झाला मित्रांनो की जे आपली शिवन्या जी आहे, शिवन्या आहे का नाही बारकी पोरगी आपली म्हणजे शिवन्या, तिनं पाचचा ठोकळा खाल्ला होता, हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर पाचचा ठोकळा गिळला होता म्हणल्यानंतर कसं आहे तिला मी केळी सांगितली होती पूनमला, केळी चार म्हणलं म्हणजे सरकत सरकत खाली येईल.
मग ती केळं देत होते तिला खायला. मग केळं देत होती म्हणल्यानंतर बाथरूमला करायला की तिला काय म्हणजे बाथरूममध्ये बसवायला, संडासमध्ये बसवायला लावले नव्हते, बाहेर बसायचं. म्हणजे आपली पण आपल्याला बी वाटलं पाहिजे की बाबा पडलाय का नाही पडला हे चेक करण्यासाठी, बघण्यासाठी. तर तिला आपण तिकडं म्हणजे बाहेर ती बसवत होती, म्हणजे तिकडं बाथरूमला घराच्या मागं तिकडे डगरीवर. मग डगरीवर बसवल्यानंतर मित्रांनो विषय असा झाला की ती आता ती पूनमचा दीर, आता ती आलं तिथं, ती आल्यानंतर मग आता बारक्या पोरीचा विषय कसा आहे ते बघायचं होतं म्हणल्यानंतर त्या पोरीला दमदाटी केली. मग दमदाटी केल्यानंतर मित्रांनो पोरीला पोरीला दमदाटी केल्यानंतर लेकरू काय करतं, रडतच येतं की. रडत आल्यानंतर मग विचारायचा प्रश्न हे आपला आहे. मग आपण विचारल्यानंतर मग आई तुझी माय तुझी ही काढाय सर्वांना येते, कोणाला तोंड नाही असं नाही, प्रत्येकाला. आणि प्रत्येकाला कुठली शिवी कुठली काय किती खालच्या लेवलची किती खालच्या पातळीची सर्वांना शिव्या येतात. पण अजूनपर्यंत मित्रांनो मी तशा शिव्या पण म्हणजे युट्यूबवर घातलेल्या नाही. त्या घालायचं म्हणलं तर माझ्यापाशी इतक्या आहे त्या, पण आपल्याला देवाने तोंड दिलंय चांगलं बोलण्यासाठी, समजवून सांगण्यासाठी. पण ती माणूस त्या पद्धतीचा ऐकणारच नसला तर त्या माणसाला त्या भाषा समजावं लागतं. आज म्हणजे माझे तळपायाच्या मस्तकाला गेले भावा बहिणीनं, मी जर देत असतो ना तर मी अक्षरशः माझ्या जीवाचा विचार केला नसता, पण त्यांना बी काय असतं ते दावलंच असतं बघा. त्यांच्या भावभावाचं काय का व्हायना मला काय त्याचं देणं घेणं नाही.
खाली बसून खा की ग.
त्यांच्या भावभावाच्या लाख भानगडे वाहू द्या, एकामेकाचा हात मोडू द्या, एकामेकाचा पाय मोडू द्या, त्यांच्या त्यांच्याच गळ्यात पडणार आहे, तर मला काय त्याचं देणं घेणं नाही. किती जरी केलं तरी आम्ही भाऊ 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 आहे, आमचा विवाद होतो. विवाद व्हायल्यानंतर मी त्याला बोलत नाही, ती मला बोलत नाही, हे असा विषय चालतच राहतो मित्रांनो. ते काय प्रत्येकाच्याच घरी आहे, माझ्याच घरी असं नाही, प्रत्येकाच्या घरी आहे. परत त्याचं एक चुकलं की I my काढली, माझा तर बाप नाहीच इथं. बाप आहे का आता आमचा ह्या दुनियाचाच बाप नाही. राहिला विषय आता आमच्या आईचा आहे. ह्याची गरजच नव्हती बापाविषयी बोलायची, तुझ्या बापाने दिलं का आणि बापाने हे केलं का, हा त्याची काय गरज होती का? एकतर आमच्या मागं आमचं टेन्शन आहे, त्यातून आम्ही कसं नाही कसं बाहेर पडायचं बघतोय, आणि हे अजून पुढलं. आता तिला पहिल्यापासून तिच्यावर अत्याचार झालेला आहे, तर ती पण आम्हाला सांगत आलेली आहे, त्यातून बी आमची काय भूमिका आहे समजावायचीच भूमिका आहे. पहिल्यापासून भरपूर असा अत्याचार सहन करून त्यांनी बी अत्याचार सहन करून कमवलेला आहे, म्हणजे ते काय असं फुकट झालेलं नाही, त्यांचं बी रगात सांडलेला आहे, घाम गळलेला आहे, तेव्हा ते उभा राहिलेला आहे. एवढं सोपं नाही ते बी उभं राहायचं आणि करायचं. माणसाला एखाद्या पत्र्याची खोली बांधायची म्हणलं तर माणसाचा कासावीस जीव होतोय, मग ते काय बारकं नाही ग. आणि तीन वेळा कागदाचा विषय, कागदाचा विषय हे बोलायची गरजच नाही, ती त्याचं बी नाही त्यांचं बी नाही, की जी ते आहे ना ज्याच्या त्याच्या पद्धतीने जागा बिगा करून राहतंय, ही करतंय. या प्रत्येक वेळेस लेकरा बाळापासून जर एक खावण्यावाणी करीत असला त्याचा काय उपयोग आहे?
तर मी निघालोच होतो भावा बहिणीनो, पण मला म्हणले की पिंकी म्हणले जाऊ नका तुम्ही आताच्या आता, आपल्याला आई म्हणजे बघायचं या आईचं बघायचं आहे आपल्याला म्हणल्यानंतर मला काय ह्यांनी हां
बघूया आता उद्या दवाखान्यात जायला टाकायचं तर एखाद्या.
आणि अक्षरशः तिथं असतो ना आज, तर आज भगवंता शपथ स्वामी शपथ का नाही मी त्यांना जाऊलाच असता एकदा, त्यांचं चार खाला असतं पण मी तर एक दिला असता.
बाया माणसावर हात उचलायला हे कानुनी गुन्हाच आहे.
कारण की तुम्ही व्हिडिओ बघा आणि त्यातून जर काही चुकीचा संदेश जर माझा वाटला तर तुम्ही डायरेक्ट मला कमेंटमध्ये सांगा की बाबा तुझं चुकतंय म्हणून. आज बापाच्या माघार बाप मी आहे म्हणजे माझ्या काळजात किती आग होती ही माझ्या जीवाला माहीत आहे. प्रत्येकाला मी समानच समजत आलेलो आहे आजपर्यंत. आज तुम्हाला सांगतोय गचुर गाड्यावाने धरतोय बायचं म्हणल्यानंतर असा काय मोठा इर हाया हा, दगड काय हाणतोय लाकडं काय हाणतोय आणि त्यात काय कमी जास्त झालं म्हणजे तुला म्हणावं आहे का परत नीट नीटकं कुठं जायचे ती सुद्धा तपास नाही की लागायचा म्हणावं. कुशाल बायवानी गचुर धरतोय हिन बायला जर म्हणजे बायचं गचुर गाड्यावान धरतोय हा, आणि दनादन तिथं दगडच आहे ते समजे, तिथं काय माती नाही लागाय नाही, दगडच आहे समजे, गुरावानी लेकरं वराडते ती. हा
म्हातारं सुद्धा मारतंय, त्यांनी तर समजावाय पाहिजे, दोन्ही सम दोन्हीला सारखं समजावं पाहिजे. म्हणजे म्हातारं सुद्धा पूनम ताईला मारतंय म्हणजे किती वेगळा विचार करण्यासारखा आहे.
लेकरांचा आवाज बघा कशी गुरावानी लेकरं वराडते ती, त्यांना वाटतंय का काय, त्यांच्या जीवाला काय वाटत असेल हा बाबा ती कोणाच्या दारात पतारा घेऊन बी नाही तिची लेकरं म्हणायला, किंवा ती पण नाही ती ज्याच्या त्याच्या पद्धतीने जी ती जगते तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या लाईफमध्ये तुम्ही खुश राहा की त्याच्यात त्याच्यात डोकवायचं कशाला करताय. एक झालं की एक, एक झालं की एक, हा एक तर ती आहे आदो आका, मग तिला अजून काही कमी जास्त झाल्यावर ती निस्तरायची का, तिच्या लेकरा बाळाने कोणाकडे बघायचं, तिला काही कमी जास्त झाल्यानंतर ती जायचे तिकडं त्यांच्या ते नऊ दहा पंधरा सोळा किलोमीटर कामाला हा, म्हणजे ही एकटी बघून सारखं यांचा अत्याचार चालू आहे. तर शिकाय सांड्या आपला हिंडून येईल फिरून येईल हा, आणि बायांसंग जोर काढतोय हा.
गड्या गड्यावाने गड्यालाच धरायचं, बायला कशाला धरायचं?
त्याची फक्त का नाही असं गड्याच्या ते धरल का गाड्याच्या गचुराला धरल्या कसा फटका बसला बरं काना माग हा,
हम्म बाय बायच्या नादी लागल्या मग त्यांना बांगड्याच भरले पाहिजे.
मग बायला आणि गाड्याला काय फरक आहे का नाही, बायच्या बाळाला आणि गाड्याच्या बाळाला.
बांगड्या भरून कसं म्हणणार बायच्या अंगावर हात उगारतो म्हणा.
बोलायचं म्हणल्यावर माझ्यापाशी लय आहे मित्रांनो,
तिथं असायला पाहिजे होतं आपण, मार मार दिलं नसतं एवढं.
लेकरा बाळांचा पकडा करणार आहे,
पुरीला सुद्धा मारतय ती.
पण एवढं एवढंशा लेकराला जर ह्याने खाऊ टाकाव केलं तर ह्याला सुट्टी आहे का? हम्म?
तीन वेळा तुझं गरंदार बांध की तू मर्दा मर्दा आहे का कोण आहे बांध, आज ना उद्या बांधची वरवर तुझं ते सर्व काय कोणत्या गोष्टी सर्व.
मग दुसऱ्यांच्या कुठून बसते.
हा लोकांच्या जेव्हा बसून कुठं जमतं का? हम्म? आज मात्र त्याने मी इतकी जिबराला आवर टाकल ना, माझ्या जिभेला भरपूर असा आवर टाकला मित्रांनो. माझ्या नुसते मस्तकात आग चालू आहे आता. अजूनपर्यंत एक अन्नाचा कण सुद्धा खाला नाही, जेवण सुद्धा नाही केलेलं. एक एक निस्तारतोय आम्ही, ते आमच्या नुसतं तोंड सुकलंय म्हणावं. आणि जर तिला काही कमी जास्त झालं तर वाघा तुला ह्या जाळ्यात नाही ती सुटी देणार म्हणावं. तुझं बी आरण पारच होणार मग एकदाच काय असेल ते. तर चला मित्रांनो.